मागच्या व्हिडिओत भावांनो भरपूर कमेंट होत्या, IMP topic सांग, IMP topic सांग. तर भावांनो तीन विषयांचा IMP topic आणल्यात. वेळ न घालवता भावांनो चालू करूया. सगळ्यात अगोदर भावांनो maths, LCM HCF, simplification, average, ratio proportion, percentage, profit loss, CISI, time and work, time speed and distance. एवढं भावांनो 1 2 3 4 5 6 7 8 9 9 चॅप्टर करा आपल्याला. 15+ भावांनो सहज होऊन जातंय, फक्त याची प्रॅक्टिस करायची. त्याच्यानंतर भावांनो रिझनिंग, वर्गीकरण, सादृश्यता, कोडिंग डिकोडिंग, तांत्रिक क्रम, शृंखला, रक्तसंबंध, पासा, बैठक व्यवस्था, कथन एवं निष्कर्ष, कागज मोडना व कागज काढना. ह्याचा भावांनो 18 फिक्स होत्यात भावांनो, एवढी करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 चॅप्टर आहेत. हिची भावांनो करा सहज भावांनो 18+ येतात. हिंदीचा विषय भावांनो विलोम शब्द, पर्यायवाची शब्द, मुहावरे व लोकपंक्तियाँ, वाक्यांके एक शब्द, वाक्यशुद्धी, रिक्त स्थानों की पूर्ती, तत्सम तद्भव, व्याकरण, संधी समास भावांनो करा, इमर्जन्सी, अपाठ्यांश गद्यांश. ह्याला भावांनो 18+ होऊन जाते भावांनो. 1 2 3 4 5 6 7 8 9. हिची भावांनो 9 चॅप्टर आहेत, 9 चॅप्टर. हिची 10 आणि हिची भावांनो 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 चॅप्टर आहे. तर भावांनो एवढं होतं IMP topic. एवढंच करा भावांनो, ह्याच्यावरतीच प्रॅक्टिस, ह्याच्यावरतीच मॉक टेस्ट आणि ह्याच्यावर चॅप्टर वाईज भावांनो मॉक टेस्ट द्या. हे सगळं भावांनो आपल्याला 15+ मॅथ्समध्ये पाहिजेत, 18 आणि हिंदीमध्ये 18. तर भावांनो 15 18 18 होत्यात भावांनो. आणि जेकेला फक्त आपल्याला 10 पाहिजेत, ते आपण स्टॅटिक जीके वाचा, करंट अफेअर वाचा भावांनो, 10 प्रश्न सहज भावांनो बरोबर येतात.